आता प्रेरणाला एक दिवस तो असा म्हणला की प्रेरणा, तुझ्या मोबाईलचा कॅमेरा ऑन कर आणि तुझ्या हाताचं जे फिंगरचं जे हे कातडे असतात ना, हे कातडे त्या कॅमेरा समोर काप मोबाईलच्या आणि ते व्हिडिओ क्लिप मला पाठव. एका बोटाची जास्त नाहीये. प्रेरणा म्हणली, काय पागल झालास, असं मी कसं करू? तो म्हणला की कर, माझी ही फॅन्टसी आहे, मला हे आवडतं बघायला. आता तू नाही करणार तर करणार तरी कोण? तर मित्रांनो, स्वतःला मारून घेणं, स्वतःला इजा पोहोचवणं आणि स्वतःला स्वतःच्या हातानं संपवून टाकणं, इतक्या येडे पण आहे ना. तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे अजून एका व्हिडिओमध्ये, नव्या नव्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज जे टॉपिक आपण कव्हर करणार आहोत, या टॉपिकमध्ये एक अशी घटना आहे की ती घटना अलगतली 2019मध्ये घडलेली आहे आणि ती घटना घडलेली आहे फेसबुकच्या माध्यमातून. आणि इतकी भयंकर घटना घडलेली आहे की त्या घटनेमध्ये एका व्यक्तीनं आपलं स्वतःचं इतकं मोठं तर पहिले नुकसान केलं आणि नंतर काही वाचलं नाही नुकसान करण्यासारखं, तर स्वतःचा जीव दिला. तीच गोष्ट आज आपण कव्हर करणार आहोत आणि ही रिअल गोष्ट आहे. आणि ही गोष्ट त्या व्यक्तीच्या मैत्रिणींनी आपल्याला शेअर केलेली आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा आमचं नाव नका घेऊ, कारण की तिच्या घरच्यांना वाईट वाटू शकेल. आणि जिच्यासोबत ती गोष्ट घडलेली आहे ती एक मुलगी आहे. तर ही गोष्ट आहे मुंबईमधील. मुंबईमध्ये एक गर्ल्स हॉस्टेल आहे. त्या हॉस्टेलमध्ये ही एकच गोष्ट अशी घडली होती की या गोष्टीमुळे 4 महिने ते हॉस्टेल बंद ठेवावं लागलं होतं. आणि गोष्ट अशी घडली होती की फेसबुकच्या माध्यमातून कोणी विचारही करू शकत नाही की अशी कशी काय घडली. आणि नंतर जेव्हा पोलिसने इन्व्हेस्टिगेट केलं, ते काय म्हणतात हो त्याला, इन्व्हेस्टिगेशन काय, अरे यार, तपासणी केली, पोलीसवाल्यांनी तपासणी केली, त्याच्यानंतर पोलीसला काहीही सापडलं नाही. आणि जेव्हा सगळा रिपोर्ट, तपासणी, पोस्टमॉर्टम हे सगळं काय झालं, त्याच्यानंतर त्या मुलीला पागल म्हणून घोषित केलं. तिने हे सगळं जे केलं ते तिच्या पागलपणामध्ये केलं असं ते डॉक्टर्स आणि पोलीसवाल्यांनी म्हणून केस फाईल क्लोज केली. पण तिची मैत्रीण म्हणती की हे थोडं वेगळंच आहे. आणि जेव्हा हिच्या मैत्रिणींनी पोलीसवाल्यांना ही गोष्ट सांगितली तर पोलीसवाल्यांनी ते सगळी तपासणी केली, पण त्याच्यामध्ये काहीच सापडलं नाही. त्यामुळे त्यांनी हिचं काही मनावर धरलं नाही आणि ते काही सापडलं नसल्यामुळं हिच्यावर थोडा शक पोलीसवाले धरू लागले. पण काही सबूत वगैरे सापडलं नसल्यामुळं ही बिचारी तिथून सुटली. आणि या गोष्टीच्या नंतर हिच्यासोबत हे घडलं याच्यानंतर हिने ही गोष्ट कोणासोबतच शेअर केली नाही, पण आपल्यासोबत शेअर केली आहे. ओके, तर तात्पुरतं आपण जिच्यासोबत ही घटना घडलेली आहे तिचं नाव ठेवू आपण प्रेरणा. आणि जिने आपल्याला, ज्या मैत्रिणीने आपल्याला ही गोष्ट शेअर केलेली आहे त्यांचं नाव ठेवू आपण साक्षी. तर गोष्ट अशी आहे की मुंबईमधल्या त्या हॉस्टेलमध्ये एका रूममध्ये ह्या दोघीजणी राहत होत्या, साक्षी आणि प्रेरणा. दोघीजणी चांगल्याच मैत्रिणी होत्या आणि जेवढ्या होत्या त्याच्यामध्ये त्या जेवढ्या अभ्यास करायच्या, जेवढ्या सिरियस वागायच्या तेवढ्याच फ्री पण होत्या आणि तेवढीच मजा पण करायच्या. त्याच्यासाठी ते वगैरे ड्रिंक करणं, थोडी सिगरेट पिणं आणि थोडी अय्याशी वगैरे करणं ही थोडी नॉर्मलशी गोष्ट आहे. आता लेवल थोडी वरची असल्यामुळं आपल्या खेडीपी लोकांना वाटतं की यार पोरी दारू पितायत, पोरी सिगरेट ओढतायत. या जमान्यामध्ये खूप छोटी गोष्ट झालेली आहे. आपल्याला तसं वाटतं, पण आपल्यासाठी ती खूप मोठी गोष्ट असते आणि ती असणंही गरजेचं आहे, कारण की त्या गोष्टी केल्याने आपलं शरीर खराब होतं. तर यांच्यामध्ये ही गोष्ट कॉमन होती आणि याच गोष्टीमुळं त्या दोघीही जणी फेसबुकवर टाइमपास करायच्या. म्हणजे कुणाला बोलायचं, कुणाला नाही बोलायचं, याला परेशान करायचं, त्याला परेशान करायचं. आता मी तुम्हाला सांगतोय ना की कशा टाईपचं टाइमपास करायचा, तो या प्रकारचा टाइमपास होता. तर याच्यामध्ये प्रेरणा थोडी जास्तच करायची आणि साक्षी नॉर्मल होती, जास्त काय तिच्या होमध्ये हो नाही मिसळवायची. आणि प्रेरणा अशी होती की ती स्वतःचे फोटोज त्या फेसबुकवर टाकायची, DP ठेवायची, अलग अलग प्रकारचे फोटोज काढायची, हॉट सेक्सी अशा टाईपचे ती फोटो काढून फेसबुकवर टाकायची. त्यामुळे ती थोडी सोशल मीडियावर पण पॉप्युलर होती, थोडी फार फॉलोविंग तिची होती. तर ती सहजासहजी फेसबुकवर ज्या पण फ्रेंड रिक्वेस्ट येतात त्या पूर्ण काय ॲक्सेप्ट करायच्या नाही आणि कोणाच्याही SMSचा रिप्लाय करायचा नाही. उगाच समोरच्याला तळमळ तळमळ करायला लावायची आणि सोडून द्यायची, सीन करायची बघायची सोडून द्यायची, सीन करायची बघायची सोडून द्यायची, असा तिचा प्रकार होता. आणि जे तिला चांगलं वाटलं त्यालाच ती बोलायची आणि एक दोन दिवस बोलून सोडून द्यायची. पण एक दिवस तिच्या फेसबुकवर एक फ्रेंड रिक्वेस्ट येते आणि ती त्याला ॲक्सेप्ट करते. आता हिने का केलं, कशामुळं केलं हे हिला काहीच कळत नाही, पण ही त्याला ॲक्सेप्ट करते आणि तिकडून एक SMS येतो, हाय.
आता हिची आदत असते की SMS पाहिल्याच्या नंतर सीन करायचा आणि सोडून द्यायचा, पण यावेळेस ती SMS बघते आणि त्याचा रिप्लाय देते, इकून पण हाय बोलते. आणि काय झालं हिच्या लाईफमध्ये काही कळालंच नाही. बघता बघता 2-4 दिवसामध्ये ती त्या अननोन व्यक्तीसोबत इतकी अटॅच झाली की खूप डीपमध्ये जायला लागले, म्हणजे खूपच एखाद्या बॉयफ्रेंड गर्लफ्रेंडसारखं ते असं वागायला लागले. आणि 10-12 दिवसानंतर तर त्यांचं प्रपोजल पण झालं. आता हिला हे पण माहीत नाही की तो समोरचा माणूस आहे कोण, कुठे आहे, कुठे राहतो हे पण माहीत नाही. पण हिने त्याच्यासोबत लवशिप तयार केली. आता हे मॅटर जेव्हा साक्षीला कळतं, साक्षी पूर्णपणे शॉक. अरे यार प्रेरणा, तू कशा टाईपची मुलगी आहेस आणि तू आता करतीयस काय? अरे हे कसं शक्य आहे? साक्षी पूर्ण शॉक आहे. अरे जी मुलगी लोकांच्या SMSचे रिप्लाय सुद्धा देत नाही, ही ज्या मुलाचा DP नाही, ज्या मुलाचं काही बॅकग्राऊंड नाही, म्हणजे ज्या व्यक्तीचं काय त्याच्या त्या प्रोफाईलमध्ये काही मेन्शनच नाही आहे, कुठं राहतो, काय राहतो, कुठं शिक्षण झालेलं काय, काहीच नाही आहे, निव्वळ एक ID आहे, त्याच्यावर एक DP सुद्धा नाही आहे आणि तो SMS करतो ही त्याला बोलते. ही गोष्ट साक्षीसाठी खूप मोठी होती. हिला थोडं अलग फील वाटू लागलं. साक्षीने तिला म्हणलं की प्रेरणा, या गोष्टीकडे थोडं दुर्लक्ष कर, कोण आहे कुठला आहे तुला माहिती आहे का? मग प्रेरणा म्हणती असेल ना आपल्या जवळचाच, मला कसं का याच्या SMS वरून याच्या बोलण्यावरून स्वतःला अट्रॅक्ट केल्यासारखं वाटतं. मग साक्षी म्हणते की ठीक आहे, मी नाही कर म्हणून असं म्हणत नाही, पण तू एकदा कन्फर्मेशन तर कर, तो दिसतो कसा, तो राहतो कुठं, त्याचा पत्ता काय, त्याची जात काय, तू एकदा कन्फर्मेशन तर कर. प्रेरणाने साक्षीची ही गोष्ट ऐकल्याच्या नंतर प्रेरणा राजी झाली आणि SMSवर त्याला म्हटलं की मला तुझा फोटो पाहिजे, मला तुझा पत्ता पाहिजे. तर तो प्रेरणाला म्हणला की ठीक आहे, मी हे सगळं देतो, माझा मोबाईल नंबर पण तू घे आणि मला यावर कॉल कर. प्रेरणाने मोबाईल नंबर घेतला, घेतल्याच्या नंतर त्याला डायल केला, डायल पॅडमध्ये टाकून त्या कॉलवर डायल केला. डायल केल्याच्या नंतर प्रेरणाला तिकून एक माणूस बोलला. प्रेरणा ऐकून बोलली हाय, तो तिकून बोलतो हाय. प्रेरणा त्याला म्हणते की तुझा फोटो पाठव ना मला. तो म्हणतो की हां का नाही, पाठवतो ना मी, आज संध्याकाळी 8 वाजता तुझ्या व्हॉट्सअपला माझे फोटो पाठवतो, माझा पत्ता पाठवतो, मी कुठं राहतो ते तुला पाठवतो, पण संध्याकाळी 8 वाजता, आता नाही, आता थोडा मी बिझी आहे. असं बोलून दोघंजणं नॉर्मल गोष्टी बोलतात, प्रेमाच्या गोष्टी बोलतात. जे लफडं राहतं ना त्याच्यामध्ये कशा प्रेमाच्या गोष्टी असतात, अशा टाईपचं त्यांच्यामध्ये चालू असतं. मग काही वेळ बोलतात, प्रेरणा मोबाईल ठेवते. मोबाईल ठेवल्याच्या नंतर प्रेरणा साक्षीला म्हणते की आज संध्याकाळी 8 वाजता तुला प्रूफ भेटल की माझा जानू कोण आहे. संध्याकाळची 8 वाजण्याची वाट बघू लागली प्रेरणा आणि साक्षी. वाट बघता बघता त्यांना खूप वेळ झाला, तरी पण 8 वाजतच नव्हते. जर ते असतं ना की आपण एखाद्या गोष्टीची वाट बघतोय, जवळ येईल जवळ येईल, पण तो खूपच दूर असतो, त्या टायमाला वेळ जात नाही. तर साक्षी म्हणते की ठीक आहे यार, आपण काय करू, थोडं बाहेर फिरायला जाऊ. बाहेर फिरायला गेल्याच्या नंतर काय होईल, आपला टाईम ना थोडासा कटेल, थोडासा पटकर जाईल, निघून जाईल आणि 8 वाजतील आणि आपण त्याचा चेहरा बघू कसा आहे, कुठला आहे, कुठे राहतो. प्रेरणा म्हणले ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. दोघीही जण बाहेर फिरायला जातात, मज्जा करतात, मौज करतात, पैसा खर्च करतात आणि घरी येतात, म्हणजे रूमवर येतात. त्यांच्या रूमवर आल्याच्या नंतर मोबाईलमध्ये टाईम बघतात तर च्या मायला रात्रीचे 9 वाजले होते. आता प्रेरणाला कोणताही कॉल आला नव्हता आणि काहीच नव्हतं, पण व्हॉट्सअपवर 10-12 SMS येऊन पडले होते. पण प्रेरणा त्याला ओपन करायच्या अगोदर साक्षीला सांगणार होती की ये इकडं, आपण बघ, आता बघ माझा जानू कसा आहे तो. साक्षी आणि प्रेरणा बेडवर गेले, मोबाईल खाली ठेवला. दोघींच्याही मनामध्ये दुगदुगी आली होती, कारण की जी प्रेरणा कोणासोबत बोलत नाहीये, कोणाला भावसुद्धा देत नाहीये, ती प्रेरणा आज कोणाच्या तरी प्रेमात पडली आहे आणि प्रेमात पडणारा व्यक्ती आहे कोण हे बघण्यासाठी साक्षीसुद्धा उत्सुकतून गेली होती. आणि प्रेरणासुद्धा म्हणजे अशी काय म्हणतात त्याला
Excited.
Excited झाली होती. दोघीही जण पलंगावर बसल्या आणि बसल्याच्या नंतर मोबाईल मधात ठेवला आणि व्हॉट्सअप ओपन केलं. 10-12 फोटोज होते, एक पत्ता होता. ते फोटोजवर त्यांनी क्लिक केला, पत्त्याकडे त्यांनी लक्ष दिलं नाही, फोटोकडे क्लिक केलं. फोटोकडे क्लिक केल्याच्या नंतर ते फोटो लोड व्हायला लागले आणि एक एक फोटो त्यांना दिसू लागला. आणि जेव्हा एक एक फोटो त्यांना दिसू लागला त्यावेळेस या दोघींच्या पायाखालून जमीन सरकू लागली. बघता बघता या दोघींच्या अंगाला घाम सुटू लागला, नरड कोरडं पडायला लागलं आणि अंग असं गरम व्हायला लागलं, कारण की त्या व्हॉट्सअपमध्ये जे फोटो होते ते फोटोज प्रेरणाचे होते आणि नॉर्मल फोटोज नव्हते, पूर्ण न्यूड फोटोज, विदाऊट कपड्याचे, बाथरूममधले, बाहेरचे, कपडे चेंज करताना, सगळ्या गोष्टी करताना प्रेरणाचे फोटो प्रेरणाजवळ होते. नंतर हे फोटो पाहिल्याच्या नंतर त्या SMSमधल्या त्या पत्त्यावर नजर गेली. पत्ता त्याच हॉस्टेलचा होता आणि रूम पण तीच होती आणि त्याच्यावर लिहिलं होतं, मी 48 घंटे तुला बघतोय.
आणि तू माझीच आहेस आणि माझीच राहणार. तुझा प्रत्येक पार्ट मला माहिती आहे, तुझं प्रत्येक वागणं मला माहिती आहे आणि तू आजपर्यंत जी वागलीस ना ते सुद्धा मला माहिती आहे. आणि आजपासून मी जे बोलल तुला तेच करावं लागेल, असं तिथं वर लिहिलेलं होतं SMSमध्ये. तर प्रेरणा आणि साक्षी एकमेकीच्या तोंडाकडे बघतात आणि घाबरून जातात. प्रेरणा रडायला लागते, जोरजोरात खिंकाळते. प्रेरणाला वाटलं आता आपलं आयुष्य सगळं संपून गेलं. आता प्रेरणा खूप टेन्शनमध्ये आली. त्याच्या घरच्यांना ती बरोबर बोलत नव्हती, घरच्यांचे फोन रिसीव्ह करत नव्हती, कारण की एक असा प्रकार झाला होता की प्रेरणाला ब्लॅकमेल केल्यासारखं. मग ज्या नंबरवरून प्रेरणाला SMS यायचे त्या नंबरवरून प्रेरणाला रोज फोन कॉल यायचे आणि फोन कॉलवर प्रेरणा त्याला बोलायची. बोलल्याच्या नंतर तो सुद्धा प्रेरणाला बोलायचा. बोलता बोलता 15-20 दिवस गेले. जे नॉर्मल बोलत होते सुरुवातीला त्याच टाईपचं नॉर्मल बोलायचे, पण फोन ठेवताना तो एक गोष्ट नक्की बोलायचा की प्रेरणा, मला धोका देण्याचा विचार नको करू, कारण की माझ्याजवळ अशा काही गोष्टी आहेत की त्या मी इंटरनेटवर एका सेकंदामध्ये व्हायरल करू शकतो आणि तुला तर माहीतच आहे व्हायरल केल्याच्या नंतर काय होईल ते. प्रेरणा हो म्हणायची आणि त्याच्यासोबत राहायची, तो जो म्हणेल तो प्रेरणा करायची. आता प्रेरणाला एक दिवस तो असा म्हणला की प्रेरणा, तुझ्या मोबाईलचा कॅमेरा ऑन कर आणि तुझ्या हाताचं जे फिंगरचं जे हे कातडे असतात ना, हे कातडे त्या कॅमेरा समोर काप मोबाईलच्या आणि ते व्हिडिओ क्लिप मला पाठव, एका बोटाची जास्त नाहीये. प्रेरणा म्हणली काय पागल झालास, असं मी कसं करू? तो म्हणला की कर, माझी ही फॅन्टसी आहे, मला हे आवडतं बघायला. आता तू नाही करणार तर करणार तरी कोण? तू कर नाही तर तुझे फोटो इंटरनेटवर टाकेल. आता प्रेरणा रे त्या डिप्रेशनमध्ये येऊन एक व्हिडिओ क्लिप बनवली, जे फिंगरच्या वरचं जे सालपट असतं ते काढण्याचं, त्याचा तो काढून त्याला व्हिडिओ पाठवला. पाठवल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा त्याचा कॉल आला. कॉल आल्याच्या नंतर पुन्हा त्याने एक वस्तू करायला सांगितली की प्रेरणा, मोबाईलचा कॅमेरा ऑन कर, समोर ठेव, चाकू घे आणि हात आहे ना, हाताला असं उभं काप ज्याच्यातून रक्त बाहेर येईल अशा टाईपचं. प्रेरणाने ते सुद्धा केलं. पण यावेळेस प्रेरणा खूप अशी रडू लागली आणि त्याला बोलू लागली, प्लीज यार तू असं मला करायला नको सांगू, तू जे म्हणशील ते मी करेल.
मी माझं घर दार सगळं सोडून तुझ्यापाशी येईल. तू जर म्हणशील विदाऊट लग्नाची राहा माझ्यापाशी, मी विदाऊट लग्नाची पण तुझ्यापाशी राहील. रोज तुझ्यासाठी तू जे म्हणशील ते करेन, पण तू हे असा पागलसारखा का करतोय? मला त्रास होतोय, मला खूप त्रास होतोय, समजते ना तुला मी काय म्हणते ते? मी मरून जाईल. प्रेरणा अशी बोलली. अशी बोलल्याच्या नंतर तिकून बोलला की ठीक आहे ना, काय प्रॉब्लेम आहे? मरून जाईपर्यंत मी तुला इतका त्रास देणारच नाही, छोटा छोटा त्रास देणार, छोटा छोटा. आणि मेली तरी काय होणार, तू तर माझ्यापाशीच येणार आहेस. आता तिकून असं बोलल्याच्या नंतर प्रेरणा फुल टेन्शनमध्ये आली की हा असा कसा माणूस आहे, असा कसा मला बोलतोय. त्याने पुन्हा तिला सरळ सांगितलं की हे बघ, मी जे म्हणाल ते तुला करावं लागेल. तर तुझे फोटोज, तुझे जे काही आहेत माझ्यापाशी, व्हिडिओज पण आहेत, फोटोज पण आहेत, ते पूर्ण मी सोशल मीडियावर अपलोड करेन. आणि अपलोड केल्याच्या नंतर तुझ्या आईवडिलांची जी अवस्था होईल, तुझ्या ज्या खानदानाची अवस्था होईल ते तू विचार कर. आता प्रेरणाने त्या गोष्टीवर विचार करून प्रेरणा ते जे म्हणू लागलं ते ती करू लागली. हात कापून घेणं, बोटं कापणं, होठ कापणं, गाल कापणं, डोळ्यावर वरखंड्या मारणं, डोक्याचे केस उपटणं, खूप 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 काही प्रकार त्या प्रेरणाने केले. आणि हे सगळं लाईव्ह साक्षी बघत होती. पण ही गोष्ट साक्षीसमोर प्रेरणा नव्हती करायची. साक्षी जेव्हा बाहेर गेली किंवा कुठल्या ट्युशनला गेली किंवा कोणत्या क्लासेसमध्ये गेली, आता साक्षी आणि प्रेरणा ह्या अलग अलग क्लासेसमध्ये होत्या, पण मैत्रिणी चांगल्या होत्या, त्यामुळे एकाच रूममध्ये राहायच्या. पण जेव्हा जेव्हा साक्षी तिच्या क्लासेसला जायची, ट्युशनला जायची, त्याच वेळेस याचा फोन यायचा आणि याला हे करायला लावायची. आता असं झाल्याच्या नंतर साक्षी म्हणले की प्रेरणा, तू हे काय करतेस यार, तुझा अवतार झालाय कसा, तू एक काम करते, सिम कार्ड बंद करून टाकते, फेकून दे सिम कार्ड. मग प्रेरणाने त्या साक्षीचं ऐकून ते सिम कार्ड फेकून दिलं आणि दुसरं नवीन सिम कार्ड घेतलं. नवीन सिम कार्ड घेतलं, व्हॉट्सअप ओपन केलं, जे SMS त्या व्हॉट्सअपवर होते, त्या सिम कार्डच्या व्हॉट्सअपवर होते, ते पूर्ण पैकी बॅकअप होऊन नव्या सिम कार्डच्या व्हॉट्सअपवर आले. आता प्रेरणा पूर्णपणे भिवून गेली, हादरली ती, हे असं कसं शक्य आहे, दुसऱ्या व्हॉट्सअपवरचे SMS आपल्या व्हॉट्सअपवर येणं कसं शक्य आहे. बघता बघता ते SMS, ते कॉल यासुद्धा नंबरवर येऊ लागले. आणि त्याने यावेळेस सांगितलं की तू जर साक्षीला सांगशील की माझा कॉल आलता तर मी हे सगळा डाटा पुन्हा लीक करेन, म्हणजे लीक इंटरनेटवर करेन. मग प्रेरणाने यावेळेस साक्षीला सुद्धा सांगणं बंद केलं. आणि एक दिवस, अखेरचा दिवस प्रेरणाच्या लाईफमधला, त्या दिवशी त्याचा कॉल आला. कॉल आल्याच्या नंतर त्याने प्रेरणाला असं करायला सांगितलं की तू उठ, चाकू घे, आणि तुझ्या ज्या भुवाळ्या आहेत त्या भुवाळ्या काप. म्हणजे आपण वस्त्र्यान कसं कापतो, केसा काढतो जिलेटनं वगैरे, तशा टाईपचं चाकू घे आणि काढ. आता हे आखरी आजचं. भुवाळ्या काढत काढत डोळे लावून उभी राहा आणि सरळ समोर चलत राहा जोपर्यंत तू ताडल्या जात नाहीस कुठं तोपर्यंत. प्रेरणा म्हणली ठीक आहे, आखरी आहे नाही? तो म्हणला की हो आखरी आहे. प्रेरणाचं शरीर त्या 10-15 दिवसामध्ये इतकं वाळून गेलं होतं की विचार करताही कामा नये. हाडकं दिसू लागले नुसते तिचे. पांढरी शुभ्र पडली होती. डोळ्याच्या खाली पूर्ण अंधार पट्ट्या पडल्या होत्या. त्या काळ्या पट्ट्या असतात ना टेन्शन आल्याच्या नंतर, झोप नाही आल्याच्या नंतर, तसं होऊ लागलं. जी मुलगी हसते, खेळते, बोलते, मजा करते, त्या मुलीच्या लाईफमध्ये असं अचानक होणं एका भयानक स्वप्नापेक्षा काय कमी नाही आहे. तर त्याने सांगितल्याप्रमाणे प्रेरणा उठली, चाकू हातात घेतला आणि डोळे बंद करून आपल्या भुवाळ्यावर अशी करत करत ती समोर जाऊ लागली. समोर जाता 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 त्या रूमच्या खिडकीपाशी गेली आणि खिडकीच्या बाहेर तिचा पाय पडला. पाय पडला तशी ती मेन रोडवर जाऊन आदळली. आदळल्याच्या नंतर जो ती चाकू तिच्या हातामध्ये होता तो चाकू सरळ तिच्या डोळ्यामध्ये घुसला. एकतर वरून खाली पडली, चाकू डोळ्यामध्ये घुसला, प्रेरणा जागीच वारली. वारल्याच्या नंतर पोलीसवाल्यांनी सगळं इन्व्हेस्टिगेशन, काय म्हणतात यार त्याला, इन्व्हेस्टिगेशन केलं.
इन्व्हेस्टिगेशन.
ती झाल्याच्या नंतर जी साक्षी होती, साक्षीने हे सगळा प्रकार त्या पोलीसवाल्यांना सांगितला. पण पोलीसवाल्यांनी जेव्हा तिचं व्हॉट्सअप चेक केलं, फेसबुक चेक केलं, कॉल हिस्ट्री चेक केली, तर त्या सगळ्यांमध्ये एकही क्ल्यू सापडला नाही. ना कोणते SMS सापडले, ना कोणती ID सापडली, नाही कोणता नंबर सापडला आणि नाही कोणती कॉल रेकॉर्डिंग सापडल्या, नाही कॉल रेकॉर्ड सापडलं त्या नंबराचं. आता ही गोष्ट त्या साक्षीनं बघितल्याच्या नंतर साक्षीसुद्धा शॉक झाली. आणि असं तिच्या मैत्रिणीसोबत घडलं तेव्हा साक्षीने आपलं कॉलेजच सोडून दिलं आणि मस्त लग्न केले आणि संसार करते. तर ही एक सत्य घटना आहे मुंबईमध्ये त्या हॉस्टेलमध्ये झालेली आणि सुसाईड म्हणून डिक्लेअर केलं होतं, अशी केस बंद केली होती. तर मित्रांनो, स्टोरी कशी वाटली? स्टोरी जर चांगली वाटली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच प्रेम तुमचं आमच्यावर राहू द्या. आता या स्टोरीमध्ये मला माहिती नाही की सिरियल किलर आहे की भूत आहे की काय आहे, पण मला तर असं वाटतं की जी प्रेरणा आहे तिचा हा भास असेल. पण मायला प्रेरणाचा भास कसा असेल? प्रेरणाचा भास असेल तर मग त्या दीक्षाला कसं दिसलं असेल? आपल्या साक्षीला पण दिसू लागलं, साक्षीला पण SMS येऊ लागले, म्हणजे साक्षीला पण ते SMS दिसू लागले. प्रेरणाचे ते न्यूड फोटो साक्षीला पण दिसले होते. भास दोघीला कसा झाला असेल? विचार करायची गोष्ट आहे.
ओके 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 तर असली मुद्दा, ही स्टोरी पूर्णपणे काल्पनिक आहे, सिरियसली घेऊ नका. आणि हो, तुम्ही ते ब्लू व्हेल गेम पाहिला का? त्याच्यामध्ये काहीतरी टास्क देतात, हे लेवल कंप्लीट करायचे असेल तर तुम्ही इथे कापून घ्या, तिथे कापून घ्या. आपल्या भारतामध्ये काही जणांनी त्या ब्लू व्हेलच्या नादानादामध्ये आपले जीव पण दिलेले आहेत. त्याच गेमच्या आधारे ही स्टोरी बनवलेली आहे आणि ही स्टोरी तुमच्यापुढे मांडण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, जास्त काय मनावर नका घेऊ, स्टोरी पूर्णपणे काल्पनिक आहे, एक मनोरंजन म्हणून ऐका. असलं काहीही रिअल लाईफमध्ये होत नाही. असं जर होत असेल तर यार भारताचा डाटा तर कुठल्या कुठं लीक झाला असता, आपण आता नसतो राहिलो. ठीक आहे ना, समजू शकता ना मी काय म्हणतो ते? तर ठीक आहे, चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.